नमस्कार, मी विद्याधर कुलकर्णी. आपण आलो आहोत अखंड महाराष्ट्राला वेड लावणारं जे मैदान आहे, पेडगावचं मैदान, त्या ठिकाणी आलो आहोत. आणि महाराष्ट्रातला बुलंद आवाज, बैलगाडा क्षेत्रातला सगळ्यात दमदार आवाज ज्यांचा कोणाचा आहे ते सुनील मोरे, ते आज आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया उद्याच्या या मैदानाबद्दल.
प्रथमतः नमस्कार. उद्याच्या मैदानाची पूर्व तयारी आता चालू आहे. ऑनलाईन लॉट आज जाहीर होत आहेत, त्यामुळे बैलगाडी मालकांना कळेल की गाडी आपली कुठं आहे, किती येत आहे, म्हणजे त्रास होणार नाही घरनं हलण्यासाठी व बैलगाडी मालकांना त्रास होणे म्हणून आदल्या दिवशी लॉट आता जाहीर होत आहेत. उद्या सकाळी बरोबर 7 वाजता मैदान चालू होईल आणि सगळ्यांच्या नजरा या मैदानाकडे लागलेल्या आहेत. सर्वांना या मैदानाचा आनंद घेता यावा म्हणून या ठिकाणी आपण बरेच युट्यूबर इथं उपस्थित आहे, बरेच चॅनलवाले इथं उपस्थित आहे, सर्व प्रसारमाध्यम आणि या ठिकाणी उपस्थित राहणाऱ्या सर्व बैलगाडी मालक चालक सर्वांना या ठिकाणी प्रेक्षक वर्गांना या मैदानावरती सहर्ष पहिल्यांदा सर्वांचं आम्ही स्वागत करत आहोत गावालींच्या मार्फत.
या मैदानामध्ये आता किती बैलजोड्यांची नोंदी झाली?
या मैदानामध्ये आतापर्यंत 1001 ओपनसाठी, 1001 कॅन्सल झाली गाडी, 1000 गाडी ओपनसाठी आणि 1100 गाडी आदतसाठी नोंद झाली. या मैदानाकडे पाहिलं जातं वेगळा पॅटर्न म्हणून, जिथं बैलगाडी मालकांना चांगला न्याय मिळतो, इथं बक्षीस कमी असतात, परंतु सर्वांना समान न्याय आणि समान हक्क असा दिला जातो, म्हणून तर या ठिकाणी अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बैलगाडी मालक इथं उपस्थित राहतात.
खास तुम्ही साऊथ आफ्रिकावरून म्हणजे दक्षिण आफ्रिकेवरून या ठिकाणी तुम्ही आलेले आहात, काय सांगाल याबद्दल?
ही म्हणजे कसं माहिती आहे का, आपल्या स्वतःच्या गावची आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण जगभरामध्ये एवढी मोठी आपल्या मैदानाची जर का चर्चा होत असेल तर ह्यासाठी एवढं तर करणं शक्य आहे. मग त्या दृष्टिकोनातून खूप वेळा मी विचार करत होतो, गेले 3-4 वर्ष मला काय याला जमत नव्हतं, पण ह्या वेळेस मी प्रयत्न करून ह्या मैदानासाठी आवर्जून उपस्थित राहिलो आणि आल्यानंतर खूप आणि खूप बरं वाटतंय त्याला.
सर्वसामान्य बैलगाडी मालकांच्या हक्काचं मैदान म्हणून या मैदानाकडे बैल जातं. प्रथमतः कुठल्याही प्रकारे या मैदानामध्ये अन्याय होत नाही, ओळख वशिला किंवा मी जवळ चालला आमचा असला भेदभाव नसतो. ही बैलगाडी क्षेत्रातली पंढरी म्हणून ही जागा ओळखली जाते. आमचे मार्गदर्शक गुरुवर्य महाराष्ट्राचा बुलंद आवाज सुनील मोरे सरकार पेडगाव आणि ग्रामस्थ यांच्या वतीने हे नियोजन असतं. नियोजन म्हणाल तर आता आपण बघता इथं तुम्हाला अशी थोडी लांब लांब माणसं दिसतात. उद्या याच ठिकाणी 21 जूनला उद्या या ठिकाणी पाय ठेवायला जागा नसते. 800 हजार हजार किलोमीटर लोक इथं बैल पळवायसाठी आले. त्याचा एवढं एकच कारण आहे की हे माणसांचं प्रेम, बैलगाडी मालकांचं, चाहत्यांचं आणि त्याच्या मागची पारदर्शकता हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि इथं पारदर्शकता ही अशीच अखंड अशीच पिढ्यानपिढ्या चालत राहणार. एक बैलगाडी आता तुम्ही बघत असाल तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त विषय कोणता ट्रेंडला असेल तर बैलगाडी ट्रेंडिंगला आहे. आणि एवढे चाहतेवर आले एवढे फॅन फॉलोइंग म्हणजे विचारू नका, एवढे प्रमाणाच्या बाहेर. आणि ह्याची ट्रेन बरोबर आहे, उद्या जेवढे हित असणार आहेत त्याच्या डबल घरी बघणार आहेत लाईव्ह बसून, ज्यांना येता येत नाही, कामवाले असतील किंवा काय, एवढी क्रेज आहे आणि ह्या मैदानावर लय प्रेम आहे लोकांचं.
बैलगाडा प्रेमींसाठीच सर्वात महत्त्वाचं आणि मोठं असणारं ठिकाण पेडगावचं मैदान या ठिकाणी आलेलो आहोत. आज आपल्याबरोबर बोलण्यासाठी आहेत चिमण्या आणि राजाचे सांभाळ करणारे म्हणूया किंवा त्यांचे मालक किंवा चालक, खानदेश मराठवाड्यातून ते या आपल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या सांगली सातारा जिल्ह्यामध्ये पेडगावमध्ये आलेले आहेत. तर नेमकं का आलेले आहेत त्याचं कारण मीमांसा जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही आज एवढ्या संभाजीनगरहून जवळजवळ 450 किलोमीटरचा प्रवास करून या ठिकाणी आलेला आहात. काय सांगाल या पेडगावच्या मैदानाबद्दल आणि तुम्ही इथं नेमकं काय म्हणून आलात?
आता हे बैलाचे एक छंद म्हणून आहे, त्यामुळं आलो आपण. एक गुलालाची अपेक्षा आहे, त्या हिशोबानं आलेलो आहे.
तुमच्या भागात पण बैलगाड्या शर्यती असतील, बऱ्याच ठिकाणी असतात, पण तरी पण या ठिकाणाला या मैदानाला काहीतरी वेगळं महत्व आहे असं बरेच जण सांगतात.
हा.
त्यासाठी तुम्ही तुमचं महत्व काय आहे?
आता हे मैदान कसं मोठं आहे, साऱ्यात मोठं. आता पेडगाव झालं, कोरेगाव झालं, पुसेगाव झालं, हे तिन्ही मैदान एक नंबरातले मैदान आहे आपल्या महाराष्ट्रातले. तर त्या हिशोबानं आपल्याला इथं गुलालाची अपेक्षा, त्या हिशोबानं सगळे गाड्यावाले आवर्जून येत असते या मैदानाची. वर्ष वर्ष नियोजन ते पद्धतीनं सांभाळणी ते असे चालू राहते झंझट.
आता आम्हाला काही अशा प्रकारे माहिती लागली की तुम्ही त्यांच्यासाठीच खाद्यसुद्धा आणि पाणीसुद्धा आणलंय, तर ते बरं आहे का?
हा.
तसं तुम्ही आणलंय तेवढं खरं एवढं शक्य म्हणजे वातावरणाचा एवढा फरक होतो?
हा आहे ना गाडीमध्ये. ते एक दोन वेळेस चिमण्या पण आजारी झालता ना, तेव्हापासून मग घरचं पाणीच पाहिजे होते त्याला.
दुसरं म्हणजे तुमच्या त्या चिमण्यासाठी 64 लाख रुपयांचा काहीतरी खरेदी विक्री काहीतरी जो प्रकार झाला त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा. हा, हे
म्हणजे एवढं मोठी किंमत येऊ शकते एखाद्या ह्याच्यासाठी?
हा, तेवढी मोठी किंमत आता महाराष्ट्रातली पहिली विक्रमी खरेदी चिमण्याची सगळ्यात मोठी ही होईल.
ह्याला सांभाळ करताना काय गोष्टी कराव्या लागतात तुम्हाला, म्हणजे काय तुम्ही शक्ती लावता ह्या पणाला?
आता त्याला सराव देणं, मैदानावर पळणं, कोणत्या बैलात कसं पळणं, ते असं सट भानगडी सट चांगल्या पद्धतीनं करावं लागतं. खाद्य ते त्याला वैरण पाणी चारा पाणी टायमावर, त्या हिशोबानं आपली मेहनत घ्यावं लागते. जसं आपण लहान लेकरू सांभाळतो त्या पद्धतीनं त्याच्या पेक्षा पण कडक नियोजन ठेवावं लागतं याच्यावर.
आणि असे किती तुमच्याजवळ बैल आहेत अजून?
आता आपले तिन्ही बैल एक नंबरातले, चिमण्या, सम्राट, राजा, तिन्ही बैल एक नंबरातले. पारखे वासरं पण चांगली. आता पुढल्या वर्षी चांगल्या पद्धतीनं ते पण नाव करतील आपले तुमच्या आशीर्वादानं.
काय सांगाल तुमच्या या चिमण्या आणि राजाबद्दल?
चिमण्या राजा ते काय देवरूपीच बैल आहे. एकच नंबर जिडं जाईल तिथं म्हणजे गुलालातच राहते. त्यानं नाव बी लय मोठं केलं, शाकीरचं, जाकीरचं, नवाब भाऊचं नाव बी लय मोठं केलं. सर्व म्हणजे त्यांच्याबद्दल सांगावं तेवढं थोडंच आहे.
ह्या भागातल्या बैलगाड्या शर्यत आणि तुमच्या भागातल्या बैलगाड्या शर्यतामधला मोठा फरक काय जाणवतो तुम्हाला?
नाही, आमच्याकडं कसं असतं, इकडं 3 फेऱ्याचं मैदान असतं. आमच्याकडं शेकन चालतं, घोडाबैल चालतो. आमच्याकडं एकच राऊंड पळावं लागत, इथं तसं 3 फेरी पळावं लागत असं.
अजून तुम्ही काय सांगाल, तुमच्या तुम्ही या मैदानात कोणत्या अपेक्षेनं किंवा कोणत्या आशेनं आलात?
या मैदानात म्हणजे आपलं नाव मोठं होण्यासाठी आलो, नाव झालं पाहिजेत आणि एक छंद आहे, त्या हिशोबाने या मैदानात आम्ही येतो. आम्हाला म्हणजे आवड आहे या मैदानाची.
आता हा शेतीसाठी सुद्धा जोडधंदा म्हणून मोठ्या प्रमाणात ह्याच्यावर अवलंबून आहेत लोक, तरी सुद्धा ह्याला ज्या पद्धतीनं सरकार दरम्यान मान मिळाला पाहिजे तेवढा मिळतोय का सध्याला?
हो, आहेत ना. तसं जर म्हणलं तर सरकारकडून हे पाळणाऱ्या बैलाला जो मान पाहिजे तो मान नाही, तो मान सरकारकडून नाही, हे बैलगाडा क्षेत्रातूनच त्याला काय जो मान मिळेल तोय. हा, सरकारकडून काय नाही. तसं जर म्हणलं, जर ओरिजिनल हिंद केसरी बैल झाला, महाराष्ट्र केसरी झाला किंवा काय असेल ते, म्हणजे त्या बैलाचं एक नंबरचं रेकॉर्ड असेल, त्या बैलाला सरकारकडून काहीतरी मान सन्मान दिलाच पाहिजेत, म्हणजे भेटलं पाहिजे त्याला काहीतरी.
मान
जसं आपण म्हणतो एखादा महाराष्ट्र केसरी पैलवान झाला, त्याला हे होत, हा, असं त्याला जो बैल महाराष्ट्र केसरी हिंद केसरी झाला त्याला काहीतरी सुविधा सरकारकडून झाल्या पाहिजेत.
वेगवेगळ्या सोयी सुविधा. नाशिकमधल्या सिन्नरमधून हे बैलगाडा मालक या ठिकाणी आपल्या ह्याला घेऊन आलेले आहेत, त्याच्याबद्दलची माहिती जाणून घेऊया. काय सांगाल, तुम्ही आज एवढा लांब आलाय, या पेडगावच्या मैदानात आलाय,
लांब आलो, मैदानाचा रस्ता आहे, त्याच्यामुळे आम्ही आलो एवढं लांब. आम्हाला गोलाची आशा आहे आज. हो.
काय ह्या मैदानाची म्हणजे तुम्हाला काय महत्वाचं म्हणून वाटतंय म्हणून एवढ्या लांब आलाय?
हिंद केसरी मैदान असं. हो.
तुमच्या भागात पण असतील ना?
हो, राहता आता होऊन गेले युवा हिंद केसरी मैदान.
बर. आणि ह्या बैलासाठी तुम्ही काय तयारी करून घेतली, काय काय आणले का खाण्यापिण्याचं साहित्य पण तुम्ही तिकडनं घेऊन आलाय असं काही चर्चा आहे?
हो, खाण्यापाणी घेऊन आलोय, घेऊन आलोय सगळं साहित्य.
सगळं घेऊन आलाय, पिण्या पाणी सुद्धा?
हो. हो, पाणी आणले जारवर.
का बरं एवढं काय कारण, का वातावरण?
हा, आवड नाही, वातावरण नाही, सगळं संघ असतं म्हणजे टेन्शन नाही असं त्याच्यामुळे.
आणि ह्याच्या ज्या मालकीने त्या एक स्त्री आहेत असं आम्हाला कळतंय, तर एवढा सांभाळ करू शकता तुम्ही सगळं?
हो. हो, घरी अजून बैल आहे त्यांचे.
बर, ह्याचं नाव काय?
तिथं गुरु.
गुरु. ह्याला काय गुलाल म्हणजे हिंद केसरी वगैरे काय झालंय?
सेमी पास केलं आता इथं बारामती बाई.
काय सांगाल, आज तुम्ही एवढे वयोवृद्ध असून सुद्धा या मैदानात आलाय, काय बरं कारण आहे नेमकं?
आलोय. मला आवडच आहे ती. माझं जवळजवळ 76 वय झालेलं आहे. आम्ही या मैदानासाठी का नाही 300 रुपयेपासून फायनल केलेले आहे सुरुवाती. आम्ही ज्येष्ठ माणसं तेव्हापासून का नाही ही तरुण पिढीला ह्याला अतिशय सुंदर असं ही मैदान चालवलेलं आहे. जरी अजून मी समजून सगळ्यांना सांगेल तर माझं आज ऐकतात अजून.
मी जी जेवढं चालवलंय का नाही तेवढं तुम्ही अजून चालवा, माझ्यापेक्षा चांगलं.
एवढं तुम्हाला मैदानाबद्दल एवढं आज महत्व वाढलंय, बऱ्याच ठिकाणाहून अगदी खानदेश, विदर्भ, मराठवाडा ठिकाणाहून बैल आलेत. काय सांगाल बरं, एवढं कसं काय हे प्रसिद्ध झाले?
या मैदानात कसं आहे, निकाल योग्य दिले जाते, ते बाहेरच्या माणसाला आलेलं सगळं जिथले तिथं ही निकाल म्हणजे त्यांचे प्रोत्साहन करतात लोक. आमच्या गावचे ज्येष्ठ असो तरुण असो सगळे जिथल्या तिथं चालतं ही मैदानात. लोकांना समजून सांगून जिथल्या तिथं फाट्या पाडून कुठल्याच फाटीत का नाही कुणालाच काय वेगळं वाटत नाही. एक नंबर काय प्रकार होत नाही.
गैरप्रकार काय होत नाही.
पब्लिक लांब ह्या टेकीवर बसलेलं जातं. असं आहे या गावची परंपरा. आणि तेच परंपरा ज्येष्ठ माणसाची का नाही जवळजवळ 70 वर्षापासून ही चाललेली परंपरा आहे, तेच चालवलंय तरुण पिढीनं अजून.
आजही तुमचा उत्साह अगदी नव्या तरुणाला लाजवेल एवढा आहे.
हो, आम्हाला ऊर्जा पहिल्यापासूनच ऊर्जा आहे.
एवढी ऊर्जा कुठून आली तुम्हाला?
या क्षेत्रात मी वावरलेलो आहे. माझी बैलगाडी बैल होती, तर ज्येष्ठ माणसं सगळ्यांची बैल होती या ठिकाणी. ती ऊर्जा अजून मला आहे. मला माझ्या गावचं मैदान व्यवस्थित झालं की मला अजून आनंद होतो.
आज या ठिकाणी तुम्ही बैल घेऊन आलाय, काय आहे बैलाचं नाव काय आहे मग?
बैलाचं नाव ओम.
आज या पेडगावच्या मैदानात तुम्ही खास मुंबईवरून आलाय असं कळलं आम्हाला, त्याबद्दल काय सांगाल?
हो,
एवढ्या लांब आलाय,
आलंय नियोजन चांगलं आहे, आलंय बैल पण चांगला आहे पैरा. आणि वासरू आता एवढ्या मोठ्या मैदानात पळाला तर चर्चेत येईल, यासाठी आलोय, बाकी काय नाही. आणि हौस आहे आम्हाला.
किती जण आलाय एकूण तुम्ही?
15 जण होत आम्ही.
आणि काय मैदानाकडनं अपेक्षा काय करताय?
मैदानाकडून अपेक्षा तर काहीच नाही आम्हाला. आमच्या बैलाकडून आम्हाला अपेक्षा जास्त आहे की एवढ्या लांबून आलो तर आम्हाला म्हणजे गट तरी निघू दे, बाकीचं गुलालाचं तर काय देवाच्या हातात आहे.
त्याचा सराव वगैरे करून घेतलाय?
हो, बिंजोडला पळायला आहे आम्ही, भरपूर गुलालात आहे. मुंबईमध्ये भरपूर साऱ्या रेस केल्यात त्यांनी आणि पब्लिकनी पळून केल्यात. असं नाही की एकच खांद्याने पळतंय, दोन्ही खांदी पळतोय पब्लिकनी. आणि मैदानाकडून अपेक्षा अशी राहील की भरपूर नवीन चेहरे तशी वरती आले, तसाच आमचा पण एखादा चेहरा पुढे यावा अशी आमच्याकडनं आम्हाला अपेक्षा आहे मैदानाकडून.
चेहरा पुढे. अखंड महाराष्ट्राला वेड लावणारं पेडगावचं मैदानामध्ये आलो आहोत. उद्या सकाळी 7 वाजल्यापासून आपण बघू शकताय, सकाळी 7 वाजल्यापासून या मैदानावर मोठ्या प्रमाणात बैल गाड्या धावणार आहेत. हे मानाचं मैदान असल्यामुळे या मैदानाला प्रचंड मोठं महत्व आहे. या मैदानासाठी अगदी खानदेश, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, पुणे या ठिकाणावरून बऱ्याच बैलगाड्या, बैलजोड्या या ठिकाणी आलेल्या आहेत.
त्यांचे मालक आलेले आहेत. आतापासूनच या ठिकाणी त्यांचा सराव असेल, त्यांचं खाणंपिणं असेल, याची सगळी व्यवस्था घेऊन ते सगळे या ठिकाणी आलेले आहेत. उद्या सकाळी 7 वाजल्यापासून हा थरार सांगली न्यूजच्या प्रेक्षकांना व राज्यातील सर्व प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. आपण बघू शकताय, हा जो डोंगर आहे हा उद्या सकाळी 7 वाजल्यापासून पूर्णतः संपूर्ण भरगच्च माणसांनी व बैलगाडा शर्यत प्रेमींच या ठिकाणी प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित असतात. त्यामुळे हा डोंगर अखंड सर्व माणसांनी फुलून जातो, गर्दीने भरून जातो. ही या मैदानाची खासियत आहे. हे मैदान पूर्णतः मानाचं असल्यामुळं या ठिकाणी सर्व बैलगाडा मालक, बैलगाडी प्रेमी, बैलगाडा क्षेत्रातले सर्व बैलगाडा चालक मालक या मैदानासाठी आतुरले असतात आणि उद्या सकाळी 7 वाजल्यापासून या ठिकाणी हा सर्व बैलगाडीचा शर्यतीचा थरार रंगणार आहे. तर आपण उद्या सकाळी 7 वाजल्यापासून पाहू शकणार आहात या पेडगावच्या मैदानातलं थरार.
तास क्रमांक 8.